नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनेलवर. आजच्या माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपण एका अशा विषयावर सखोल चर्चा करणार आहोत ज्याने केवळ जगालाच नव्हे तर आपल्या अर्थकारणाला आणि भविष्यालाही नवी दिशा दिली आहे. ते म्हणजे क्रिप्टोकरन्सी. तुम्ही क्रिप्टोकरन्सी बद्दल ऐकले असेल, पण ती नेमकी काय आहे, कशी काम करते, तिचा इतिहास काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आज आपण सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये क्रिप्टोकरन्सीची अगदी मूलभूत माहिती ते प्रगत संकल्पनापर्यंत सर्व काही समाविष्ट असेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्हाला हा विषय महत्त्वाचा वाटत असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया या माहितीपूर्ण प्रवासाला. क्रिप्टोकरन्सी म्हणजे काय हा प्रश्न अनेकांना पडतो. तर अगदी सोप्या भाषेत सांगायचे तर क्रिप्टोकरन्सी हे डिजिटल स्वरूपाचे चलन आहे जे भौतिक नसते. जसे आपण आपल्या हातात नोटा किंवा नाणी धरतो तसे क्रिप्टोकरन्सीला धर धरता येत नाही, कारण ती पूर्णपणे इंटरनेटवर अस्तित्वात असते. याला क्रिप्टो असे यासाठी म्हणतात कारण ते सुरक्षित ठेवण्यासाठी क्रिप्टोग्राफी नावाचे एक विशेष तंत्रज्ञान वापरले जाते. क्रिप्टोग्राफी माहितीला सांकेतिक भाषेत बदलणे, ज्यामुळे ती अधिक सुरक्षित राहते आणि कोणीही सहजपणे त्यात बदल करू शकत नाही. आज अनेक प्रकारच्या क्रिप्टोकरन्सी उपलब्ध आहेत, जसे की बिटकॉइन, इथेरियम, रिपल, लाइटकॉइन आणि कार्डानो. यात बिटकॉइन सर्वात जुनी आणि प्रसिद्ध क्रिप्टोकरन्सी आहे. प्रत्येक क्रिप्टोकरन्सीची स्वतःची काही वैशिष्ट्ये आणि उद्देश असू शकतात. काही जलद व्यवहारांसाठी ओळखल्या जातात, तर काही विशिष्ट प्रकारच्या ॲप्लिकेशनसाठी बनवलेल्या आहेत. थोडक्यात, क्रिप्टोकरन्सी हे डिजिटल युगाचे डिजिटल धन आहे. आता आपण पाहूया की ही क्रिप्टोकरन्सी नेमकी काम कशी करते. याचा आधार आहे ब्लॉकचेन नावाचे एक अत्यंत महत्त्वाचे तंत्रज्ञान. ब्लॉकचेन म्हणजे एक प्रकारची डिजिटल खातेवही, पण ती पारंपरिक खातेवहीपेक्षा खूप वेगळी आहे. पारंपरिक खातेवही एका ठिकाणी असते, पण ब्लॉकचेन जगभरातील हजारो संगणकांवर साठवलेली असते. जेव्हा कोणी क्रिप्टोकरन्सीमध्ये व्यवहार करतो, उदाहरणार्थ एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला काही बिटकॉइन पाठवले, तेव्हा हा व्यवहार एका ब्लॉकमध्ये नोंदवला जातो. हा ब्लॉक म्हणजे व्यवहारांची एक नोंद.
हा ब्लॉक मागील ब्लॉकच्या साखळीत जोडला जातो आणि ही साखळी तयार होते ब्लॉकचेन. एकदा कोणताही ब्लॉक या साखळीत जोडला गेला की तो कायमचा होतो. त्यात कोणीही बदल करू शकत नाही किंवा तो खोडून काढू शकत नाही. यामुळे क्रिप्टोकरन्सीचे व्यवहार अत्यंत सुरक्षित आणि पारदर्शी होतात. पारदर्शी याचा अर्थ असा की तुम्ही कोणाचे पैसे कुठे जात आहेत हे पाहू शकता, पण व्यवहार करणाऱ्या व्यक्तींची ओळख गुप्त राहते. आणि महत्त्वाचे म्हणजे यावर कोणत्याही एका बँकेचे किंवा सरकारचे नियंत्रण नसते. हे विकेंद्रित असते, म्हणजे याचे नियंत्रण अनेक लोकांमध्ये विभागलेले असते. क्रिप्टोकरन्सीचा इतिहास फार जुना नाही. त्याची सुरुवात दोन हजार आठ मध्ये झाली, जेव्हा सातोशी नाकामोतो या रहस्यमयी व्यक्तीने किंवा गटाने बिटकॉइन ही पहिली क्रिप्टोकरन्सी जगासमोर आणली. त्यावेळी जगात मोठी आर्थिक मंदी आली होती आणि लोकांना पारंपरिक बँकिंग प्रणालीवरचा विश्वास कमी झाला होता. याच परिस्थितीत बिटकॉइनचा जन्म झाला. सातोशी नाकामोतो यांचा मुख्य उद्देश होता की लोकांना त्यांच्या पैशांवर अधिक नियंत्रण मिळावे आणि बँक किंवा इतर मध्यस्थांशिवाय ते थेट आणि सुरक्षितपणे व्यवहार करू शकतील. बिटकॉइनने जगाला एक नवीन प्रकारच्या चलनाची ओळख करून दिली आणि त्यानंतर अनेक इतर क्रिप्टोकरन्सी, ज्यांना ऑल्टकॉइन्स असेही म्हणतात, बाजारात आल्या. इथेरियम, लाईटकॉइन, रिपल यांसारख्या क्रिप्टोकरन्सीने आपापल्या वैशिष्ट्यांनी आणि तंत्रज्ञानाने या क्षेत्रात नवीन बदल घडवले. भविष्यात क्रिप्टोकरन्सीचा वापर केवळ पैसे पाठवण्यापुरताच मर्यादित राहणार नाही. याचे अनेक नवीन आणि रोमांचक उपयोग समोर येत आहेत. इथेरियम सारख्या प्लॅटफॉर्ममुळे स्मार्ट करार ही संकल्पना आली आहे. याच्या मदतीने विशिष्ट अटी पूर्ण झाल्यावर आपोआप व्यवहार होऊ शकतात, ज्यामुळे कोणताही मध्यस्थ नसताना सुरक्षितपणे काम होते. उदाहरणार्थ, जर तुम्ही ऑनलाईन घर भाड्याने घेतले असेल तर ठरलेली अट पूर्ण झाल्यावर आपोआप भाडे मालकाला मिळेल. पुरवठा साखळी व्यवस्थापन. ब्लॉकचेन तंत्रज्ञानाचा उपयोग वस्तूंच्या उत्पादनापासून ते ग्राहकांपर्यंतच्या प्रवासाचा मागोवा घेण्यासाठी होऊ शकतो, ज्यामुळे वस्तूंची गुणवत्ता आणि सत्यता तपासणे सोपे होते. मतदान. भविष्यात सुरक्षित आणि पारदर्शक ऑनलाईन मतदानासाठी ब्लॉकचेनचा उपयोग केला जाऊ शकतो. आता आपण भारतातील क्रिप्टोकरन्सीच्या स्थितीबद्दल बोलूया. दोन हजार वीस मध्ये भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने क्रिप्टोकरन्सीवरील बंदी उठवली आहे. त्यामुळे आता आता भारतात क्रिप्टोकरन्सी कायदेशीर आहे.
भारत सरकार या क्षेत्राकडे बारकाईने लक्ष ठेवून आहे आणि लवकरच या संदर्भात अधिक स्पष्ट नियम आणि कायदे येऊ शकतात. सध्या क्रिप्टोकरन्सीमधील गुंतवणुकीवर आणि व्यवहारांवर कर आकारला जातो. भारत सरकारने क्रिप्टो उत्पन्नावर तीस टक्के कर आणि प्रत्येक व्यवहारावर एक टक्का टीडीएस लागू केला आहे. यासोबतच भारत सरकार स्वतःची डिजिटल करन्सी म्हणजेच central bank digital currency C B D C आणत आहे, ज्याला डिजिटल रुपी असे नाव देण्यात आले आहे. हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाद्वारे जारी केले जाईल आणि त्याचे नियंत्रण सरकारकडे असेल. हे क्रिप्टोकरन्सीपेक्षा वेगळे असेल, कारण ते सरकारद्वारे नियंत्रित आणि जारी केलेले अधिकृत चलन असेल. क्रिप्टोच्या जगात सतत काहीतरी नवीन घडत असतं. संशोधक ब्लॉकचेन तंत्रज्ञानाला अधिक वेगवान आणि कमी ऊर्जा वापरणारं बनवण्यासाठी रात्रंदिवस काम करत आहेत. इथेरियम पॉईंट से सारखे अपग्रेड या दिशेने उचलले पाऊल आहे, जिथे प्रूफ ऑफ वर्क ऐवजी प्रूफ ऑफ स्टेक सारख्या पर्यायांचा वापर केला जात आहे, ज्यामुळे ऊर्जा वापर मोठ्या प्रमाणात कमी होतो. याशिवाय क्वांटम क्रिप्टोग्राफी सारख्या पुढच्या पिढीच्या तंत्रज्ञानावरही काम सुरू आहे, ज्यामुळे क्रिप्टोकरन्सी आणखी सुरक्षित होईल. क्रिप्टोकरन्सीमध्ये जसा मोठा नफा मिळवण्याची शक्यता आहे, तसेच काही धोकेही आहेत, ज्याबद्दल तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. अस्थिरता. क्रिप्टोकरन्सीची किंमत खूप कमी वेळेत मोठ्या प्रमाणात बदलू शकते, त्यामुळे तुमच्या गुंतवणुकीवर मोठा परिणाम होऊ शकतो. सुरक्षितता. क्रिप्टोकरन्सीचे व्यवहार हे डिजिटल असल्यामुळे हॅकिंग आणि सायबर हल्ल्यांचा धोका असतो. तुमचे डिजिटल वॉलेट सुरक्षित ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. फसवणूक. अनेक बनावट क्रिप्टोकरन्सी आणि गुंतवणुकीच्या योजना बाजारात फिरत आहेत, ज्यांच्या माध्यमातून लोकांची फसवणूक केली जाते. त्यामुळे कोणत्याही योजनेत गुंतवणूक करण्यापूर्वी त्याची पूर्ण माहिती घेणे आवश्यक आहे. गुंतवणूक करताना नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही तेवढीच गुंतवणूक करा जेवढे नुकसान तुम्ही सोसू शकता. बाजाराचा चांगला अभ्यास करा, वेगवेगळ्या क्रिप्टोकरन्सीबद्दल माहिती घ्या आणि ज्यांचा सल्ला घ्या. भारतात क्रिप्टोकरन्सीचा वापर खरंच वाढतोय का? होय, विशेषतः तरुण पिढीमध्ये याची क्रेज खूप वाढलेली आहे. अनेक जण गुंतवणूक म्हणून याकडे बघत आहेत, पण जसा फायदा आहे तसा धोकाही आहे. अनेक प्रकारचे ऑनलाईन फ्रॉड आणि स्कॅम देखील वाढले आहेत. त्यामुळे यापासून वाचण्यासाठी नो your customer, K Y C सारखे नियम आणि लोकांमध्ये जागरूकता असणे खूप आवश्यक आहे.
क्रिप्टोकरन्सीच्या मायनिंग प्रक्रियेमुळे पर्यावरणावर काय परिणाम होतो, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. विशेषतः बिटकॉइनच्या मायनिंगसाठी खूप मोठ्या प्रमाणात ऊर्जा लागते, ज्यामुळे कार्बन उत्सर्जन वाढतं. पण आता अनेक नवीन क्रिप्टोकरन्सी आणि तंत्रज्ञान असे आले आहेत जे कमी ऊर्जा वापरतात आणि पर्यावरणाची काळजी घेतात. संशोधक यावर सतत काम करत आहेत की कशा प्रकारे क्रिप्टोकरन्सीला अधिक पर्यावरणस्नेही बनवता येईल. आता बघूया की क्रिप्टोमध्ये सुरुवात कशी करायची. जर तुम्हाला यात रस असेल तर तुम्ही कॉइनबेस, कॉइनडीसीएक्स यांसारख्या अनेक प्रसिद्ध प्लॅटफॉर्म्सवर तुमचं खातं उघडू शकता. हे प्लॅटफॉर्म्स तुम्हाला क्रिप्टोकरन्सी खरेदी आणि विक्री करण्याची सोय देतात. क्रिप्टोकरन्सी साठवण्यासाठी तुम्हाला क्रिप्टो वॉलेटची गरज भासते. हे एक डिजिटल पाकीट असते जिथे तुम्ही तुमची क्रिप्टोकरन्सी सुरक्षित ठेवू शकता. हॉट वॉलेट जे इंटरनेटशी कनेक्टेड असते आणि कोल्ड वॉलेट जे ऑफलाईन असते, असे याचे दोन प्रकार आहेत. मोठ्या प्रमाणात क्रिप्टोकरन्सी दीर्घकाळ साठवण्यासाठी कोल्ड वॉलेट अधिक सुरक्षित मानले जाते. क्रिप्टोकरन्सी ही विकेंद्रित आहे. तिचे व्यवहार जगभरात होऊ शकतात आणि त्यावर कोणत्याही एका संस्थेचे नियंत्रण नसते. तिची किंमत मागणी आणि पुरवठ्यावर अवलंबून असते. आता आपण आणखी दोन महत्त्वाच्या संकल्पनांबद्दल थोडक्यात जाणून घेऊया, एन एफ टी आणि C B D C. Non fungible token N F T. N F T हे ब्लॉकचेन तंत्रज्ञानावर आधारित एक अद्वितीय डिजिटल मालमत्ता आहे. फंजिबल म्हणजे जे सहजपणे बदलता येते, जसे की एक रुपयाची नोट दुसरी एक रुपयाच्या नोटेशी बदलता येते. पण एन एफ टी अद्वितीय असते, ती बदलता येत नाही. हे डिजिटल कला, संगीत, व्हिडिओ किंवा कोणत्याही डिजिटल वस्तूची मालकी दर्शवते. Central bank digital currency C B D C म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियासारख्या केंद्रीय बँकेद्वारे जारी केलेले डिजिटल चलन. हे पारंपरिक चलनासारखेच कायदेशीर असेल, पण ते भौतिक स्वरूपात नसेल. भारताचे सीबीडीसी डिजिटल रुपी लवकरच लॉन्च होण्याची शक्यता आहे. भविष्यात क्रिप्टोकरन्सीचा वापर वाढल्यास आपल्या अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होईल? निश्चितच यामुळे आपली अर्थव्यवस्था अधिक डिजिटल होईल आणि अनेक नवीन व्यवसाय आणि नोकरीच्या संधी निर्माण होतील. केवळ आर्थिक व्यवहारच नाही, तर शिक्षण, आरोग्य आणि इतर अनेक क्षेत्रामध्ये क्रिप्टोकरन्सी आणि ब्लॉकचेन तंत्रज्ञान उपयोगी ठरू शकते. भारतासारख्या विकसनशील देशात, जिथे अजूनही अनेक लोकांपर्यंत बँकिंग सुविधा पोहोचलेली नाही, तिथे क्रिप्टोकरन्सी आणि ब्लॉकचेन तंत्रज्ञान वित्तीय समावेशनासाठी एक महत्त्वाचे साधन ठरू शकते.
मित्रांनो, क्रिप्टोकरन्सी हे निश्चित भविष्यातील एक महत्त्वाचे तंत्रज्ञान आहे. याबद्दल अधिक माहिती मिळवणे आणि जागरूक राहणे आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओंची माहिती मिळत राहील. लवकरच भेटूया एका नवीन आणि माहितीपूर्ण विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.